हे बघा माय लेकींच्या मस्त्या, अशा दिवसभर मस्त्या करत्या, बापरे. ही हिला चावते आणि ती तिला चावते, निसत्या मस्त्या. आणि त्यांच्या मस्त्या पाहायला बी खूप छान वाटतं. आताच हॉलमध्ये इतक्या मस्त्या करत होत्या, आता झालं, आता तिकून झालं, आता इथं आल्या. माऊ, ए माऊ, ए माऊ, अगं तुझं बाळ आहे ना ते, मासं मारत्या का त्याला? हा, जीव लावायचं सोडती त्या. माऊ, अगं छोटं बाळ आहे ना ते. तिला आता असं बोललो म्हणून थोडी गपचूप बसली, नाहीतर इतकी चावती, इतकी. हा, काय पाहते? <laughs> तुझ्याबद्दलच सांगते मी. काय टायमाला ते बसतं इतकं गागतं, इतकी चावते ती तिला. आणि ते पिल्लू पण मस्त जातं तिच्या संग मस्त्या करायला आणि दिवसभर झोपू देत नाही ती मम्मीला. मग ती काय करते, इकडं पडवीवर जाते मग झोपायला. तेव्हा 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 आता शेपीला. ऐ पिल्ल्या, एवढं एवढं चुटकुलं आहे पण लय ऊत, लय मस्त्या लागा त्या. हा हा नकट ये नक, बापरे. हा, आता माझी संग, हा लय याच्या संग मस्त्या, त्याच्या संग, एवढं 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 एवढंच म्हणायला लय मस्त्या लागत आहे. हा, एवढं एवढं मस्त्या करते का? हा, अजून 2 महिन्याचं नाही. सरांना भारी पडतं, सऱ्यांना भारी पडतं. हा, चल इकडे. चला इकडे. अशा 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 मारत्या. चला चला चला. लय एवढं एवढं पण नाही गोड आहे ग, नाही गोड इकडे. एवढं कसं आगाव आहे. आमची माऊ पण होती पण एवढी आगाव नव्हती. हे तर लईच आगाव आहे. ते दोन पिल्लं पण एवढे आगाव नाही, ही लईच आगाव, लय आगाव. हिला ठेवली पण लय आगाव आहे. चल इकडे, चल इकडे. ए माऊ, आड बापरे, आड बापरे. चला चला चला. अगे चाल, अगे चाल, तू चाल. असे मारत्या, असे मारत्या. चल ना, चल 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 चल. माऊ चाल ना ग. नाही यायचं, नाही यायचं. चल मम्माकडे जा, चल जा मम्माकडे जा. <clears throat> Mamma बसली बाई तिथं, जा मम्माकडं. हा डुमलं. तिला कोणा ना कोणा संग मस्त्याच लागत्या. मम्मी झाली का पप्पा, पप्पा झालं का लगेच माझ्या संग, आणि राहिलं उरलं सुरलं चिनू संग. त्या चिनूवर पण इतकी धावून जाते ना तिच्या मम्मीसारखीच. एवढी एवढीच आहे पण लई डेंजर आहे. एवढी कशी डेंजर आहे. पण त्यांच्यात दिवस कुठं जातो कळत पण नाही आम्हाला. काय नकटं ते कसं एखादं लेकरू लईच हुशार असतं तसं हे लईच हुशार. त्या दोन पिल्लांपेक्षा लई हुशार आणि लईच चपळ आहे. आणि मस्तीखोर तर बापरे, लय मस्तीखोर आहे. गपचीप अजिबात बसत नाही.